जय जय रघुवीर समर्थ. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये पाचव्या श्लोकाने सुरुवात करतो आहोत. आपण मनामध्ये जे ठरवतो ते घडत असतं आणि आपल्या मनाला काय ठरवायचं याची सुद्धा आपल्याकडे व्यवस्थित सार विचार बुद्धी असायला पाहिजे. समर्थ रामदासांनी मनाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकलेला आहे आणि त्यापैकी एक महत्त्वाचा विषय हा आहे की गाडी जशी उताराला लागते तशी माणसाच्या आयुष्यामध्ये माणूस सत्कर्माच्या ऐवजी दुष्कर्मांना पटकन बळी पडतो, सद्विचारांच्या ऐवजी हीन विचारांना पटकन बळी पडतो. ज्यावेळेस समर्थ रामदास स्वामी म्हणतायत की मनास पाप संकल्प सोडून द्यावा, त्याचा अर्थ असा आहे की आपण जर का वाईट विचारांच्या, वाईट संगतीच्या आहारी गेलो असू तर आपल्या मनामध्ये जे विचार घडतात त्या विचारांना कर्मापर्यंत नेण्याच्या त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला स्वतःची शुद्धच नसते आणि पर्यायाने त्या वाईट विचारांची परिणिती जी होते ती परिणिती वाईट कर्मांमध्येच होते, त्याला आपण पाप म्हणत असतो. आणि हे जे अनकॉन्शियसली, बेशुद्धीत, मूर्छितावस्थेत आपण नकारात्मक विचारांना बळी पडतो आहोत, नकारात्मक निश्चय करतो आहोत, नकारात्मक निर्णय घेतो आहोत आणि त्या नकारात्मक निर्णयांच्या मार्गावर चालत असताना आपल्याला जी दुष्कर्म करावी लागतात त्याचं पाप आपल्याशिवाय दुसऱ्याला कोणाला लागायची शक्यता नाही आहे. म्हणून सजगपणे, सतर्कपणे, कॉन्शियसली, चेतनामयी पद्धतीने आपल्या वर्तमानामध्ये जर का आपल्या मनाला ठेवता आलं आणि त्या मनाचं एक साक्षीदार म्हणून विचारांच्या प्रती निरीक्षण करता आलं तर आपल्या लक्षात येईल की आपला पापसंकल्प आहे की पुण्यसंकल्प आहे.
पुण्यसंकल्प म्हणजे ज्याचा स्वतःला आणि इतर जनांना फायदा होईल असा संकल्प. पापसंकल्प म्हणजे ज्याच्यामुळे आपलं स्वतःचं तर नुकसान आपण करूनच घेत असतो, इतरांचं पण नुकसान आपण करतो. आणि संकल्प म्हणजे मुळामध्ये एक असा निर्णय जो दीर्घकाळ आपल्याला निभवावा लागणार आहे, म्हणून त्याला संकल्प म्हणलंय. तर रामदास स्वामी सांगतायत, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. बघा आता सत्य संकल्प, सत्य काय आहे? त्रिकाला बाधित आहे, त्याला तिन्ही काळांमध्ये तेवढीच मान्यता आहे जेवढी की सत्याला असायला पाहिजे. सत्य नेहमीच असत्यावर विजय मिळवत असतं. सत्य हे नेहमीच सन्मार्गाने आणि चांगल्या पद्धतीने, चांगल्या कर्माने सिद्ध होत असतं. म्हणून आपल्याला जर का संकल्प करायचा असेल, निश्चय करायचा असेल, एक दृढ निर्णय घेऊन त्या मार्गावर चालायचं असेल, तो भक्तिमार्ग असेल, ज्ञानमार्ग असेल किंवा कर्ममार्ग असेल, तर आपण सदैव तो संकल्प सत्य मार्गाचा आहे हे पडताळून पाहायला पाहिजे, चेक करायला पाहिजे. आणि हे जर का आपण विचार केला की जीवी धरावा म्हणजे काय आहे, तर जीव म्हणजे ध्यानात ठेवा आपल्यातला जिवंतपणा. आपल्यातला जिवंतपणा आपल्याला वर्तमानाशिवाय दुसऱ्या काळामध्ये कधीच जाणवू शकत नाही. अहो आत्ता मी तुमच्याशी बोलतोय, बोलता बोलता माझे शब्द पण मृतावस्थेत जातात, बोलता बोलता मी सुद्धा तो राहत नाही जो एक मिनिटापूर्वीचा असतो. त्याच्यामुळे वर्तमान क्षणांमध्ये तो जीव जीवी धरावा म्हणजे वर्तमानाशी संपूर्णतः तादात्म्य ठेवावं, एकरूपता ठेवावी आणि असा संकल्प त्या काळाच्या प्रवाहामध्ये आपल्यासोबत सदैव चालावा जो की सत्य आहे. मना कल्पना ते नको विषयांची. आता विषय जो आहे यामध्ये विष पण आहे आणि विष अय पण आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या वासनांचे आपण बळी पडतो त्या वासना जर का फक्त भौतिक विषयांसंदर्भात असतील तर ते योग्य नव्हे. फक्त धन हा आपला संकल्प असू शकत नाही. मनाच्या कल्पनांची भरारी प्रचंड मोठी आहे आणि मनाच्या या कल्पनांना आपण आळा घालू शकलो पाहिजे, कल्पनांवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे आणि ज्या कल्पना आपल्या मनात आणायच्या त्याने जनकल्याण साधता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर का थॉमस अल्वा एडिसनला जनकल्याण करायचं होतं, जगकल्याण करायचं होतं, त्याच्या मनात कल्पना येऊन विसावली ती म्हणजे बल्ब बनवायची.
आपल्या ए पी जे अब्दुल कलाम साहेबांना, जे दिवंगत राष्ट्रपती आहेत आपल्या भारतवर्षाचे, त्यांच्या डोक्यामध्ये मिसाईलची रचना कशी करायची हा ही कल्पना आली, ज्याच्यामुळे आपली संरक्षण बळकटी या राष्ट्राला प्राप्त होणार होती. जगदीशचंद्र बोसांनी विचार केले त्या वनस्पतीच्या संदर्भात की त्यांच्यामध्येही जीव आहे. बघा आता ही कल्पना कशी आहे. इथे धन कमावणं, भौतिक संपत्ती कमावणं, मला काहीतरी पाहिजे, मला आत्ता काहीतरी गोड खायला पाहिजे, असे फालतू विचार नाही येत नुसते. इथे उदात्त विचार आहेत. मना कल्पना ते नको विषयांची. स्वतः रामदास स्वामी जेव्हा रामदास चौपदी लिहितात तेव्हा ते त्या चौपदीमध्ये जे काही मागतात त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी इमटेरियल आहेत, म्हणजे अभौतिक आहेत. कोमळ वाचा दे रे राम, विमळ करणी दे रे राम. त्यामध्ये ते ईश्वराकडे याचना करतायत, मागताहेत, कारण ईश्वरच आपल्याला आशीर्वाद रूपाने सगळे विचार देत असतो. ही ठाम संकल्पना आपल्या मनात रुजली गेली पाहिजे. ती जर का रुजल्या गेली असेल तर आपण अशा गोष्टी मागायला पाहिजे ज्या विषय विषयासक्त हा वाक्प्रचार तुम्ही ऐकला असेल. विषयासक्त म्हणजे जो भोगवादी मनुष्य आहे तो विषयासक्त असतो, त्याला भोगायचं असतं, बस, बाकी काहीच नाही. तर रामदास स्वामी इथे वारंवार सांगतायत की भविष्य काळामधला जर का विचार करणार असाल तर भक्ती मार्गावर उद्या ईश्वर प्रसन्न होऊ शकतो, ज्ञान मार्गावर ज्ञान प्रकट होऊ शकतं, सत्य मार्गावर चालत असताना नेती नेती करत तुम्ही त्या सत्याच्या अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला अनेक नवनवीन संकल्पनांना, आजकाल क्रिएटिव्हिटी नावाचा विषय चालतो की नाही, त्या क्रिएटिव्हिटीशी निगडीत त्या सगळ्या कल्पना विश्वाचाच विषय येतो. ज्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये या क्रिएटिव्हिटीला अनन्यसाधारण महत्त्व दिलंय, अहो या क्रिएटिव्हिटीवर out of the box thinking असं एक पुस्तक एडवर्ड डी बोनोनी लिहिलंय अख्खं. सो जो माणूस त्या कल्पनेच्या भराऱ्यांवर सवार होऊन भविष्यामध्ये वेध घेत असतो तो खरा संशोधक, तो खरा क्रिएटिव्ह माणूस, तो खरा सर्जनशील माणूस. आणि सर्जनशीलता ही चेतनेची अत्यंत शक्तिशाली अवस्था आहे. म्हणून रामदास स्वामी या श्लोकामध्ये जे सांगतायत त्याच्यामध्ये तिसरी लाईन आपल्याला खूप महत्त्वाची आहे की आपल्या मनामध्ये असे जे सर्जनशील विचार येऊन ठेपलेले आहेत, जे की कल्पनेच्या त्या विश्वामधले आहेत, पण त्याच्यावर काम मात्र वर्तमानातच करावं लागणार आहे.
आणि म्हणून ते अतिशय क्रिएटिव्ह पाहिजे, अभौतिक पाहिजे, जनकल्याणाचे पाहिजे, सत्याची आधारित पाहिजे आणि लोकांसमोर काहीतरी उदात्त आपल्याला उभं करता आलं पाहिजे. या अर्थाचा समर्थ रामदासांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. पुन्हा एकदा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. इथे चीचीचा अर्थ ॲक्च्युली आहे छी छी. जन म्हणजे सगळे लोक, समाज. त्या जनामध्ये, त्या समाजामध्ये आपली छीछी होईल असे विकार आपल्याला जडावेत का? मग ते विकार मनाला पण जडतात. हे पूर्ण व्यवस्थित सिद्धांतासह समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की विकार फक्त शरीराचे नव्हे, मनाचे विकारसुद्धा आपल्याला माहिती पाहिजेत. आणि मनाच्या विकारांमध्ये मूळतः आपल्या मनामध्ये येणारे हे जे भौतिक विचार आहेत, ज्याच्या बळी पडून आपल्या मनात हे विकार तयार होतात, त्या विकारांची चर्चा स्वामी इथं करतायत. आणि असे जर का विकार आपल्या आयुष्यात घडणार असतील तर या जनामध्ये आपली छीछी होणार नाही का सांगा बरं. आणि या जनांनी जर का आपल्या आपली वावहा वाहवा करायची असेल, या जनांना जर का आपल्यासारखा एक मनुष्य काहीतरी योगदान देऊन चाललाय असं वाटावं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं जर का आपल्याला वाटत असेल, आपल्या हातून चांगली कर्म घडावी असं वाटत असेल, किमान ईश्वराची भक्ती अतिशय प्रामाणिकपणे व्हावी असं वाटत असेल, किमान ज्ञान संपादन जर का आपल्याला मनापासून करावं वाटत असेल, तर आपल्यामध्ये विकार कमीत कमी असायला पाहिजे. आणि विकार जर का आपल्यामध्ये आले तर आपली जनामध्ये छीछी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पुन्हा एकदा पूर्ण श्लोक वाचूयात. जय जय रघुवीर समर्थ. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. जय जय रघुवीर समर्थ.